हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की मी काल आलेली आहे दौंडला, म्हणजेच माझ्या नणंदबाईकडे. तर ह्या माझ्या आहेत भाचीबाई. तर ह्यांचे खूप सारे इन्स्टाला फॉलोवर आहेत, केमध्ये लवकरच त्या मिलियनपर्यंत पोहोचतील. सो तर त्या आपल्या चॅनलबद्दल थोडंसं काही बोलणार आहेत, तर बोला तुम्ही.
जय भीम, जय शिवराय. मी आहे रील स्टार रुचा जंगले आणि आजपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामवरती खूप सारं प्रेम दिलं आणि आशा करते की तुम्ही यानंतरही मला खूप सारे प्रेम देतात. तर जेवढं प्रेम तुम्ही मला दिले तेवढंच प्रेम माझ्या मामींलाही द्या. त्यांचं यूट्यूबवरती प्रियंकाची सवारी या नावाचं एक अकाउंट आहे, म्हणजेच चॅनल आहे. तर त्या चॅनलवरती तुम्ही नक्कीच भेट द्या त्या चॅनलला आणि भरभरून त्यांनाही प्रेम द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तर जय भीम.
जसं की तुम्हाला माहीतच आहे मी आले होते, तर आता मी निघालेली आहे आमच्या घरी जायला. सो आता मी जाणार आहे. हे इथं बसलेले आहेत आमचे भाऊ. तर आता चला मी जाते.
नाही आता हिची शाळा चालू झाल्यावर.
गेल्याच्या नंतर आता डायरेक्ट आता आपण आपल्या घरीच भेटू.
लवकर तुमचं होत असेल.
तर जसं तुम्हाला माहीतच आहे मी काल गेली होती ताईकडे. ताईकडे गेल्याच्या नंतर मी आज आलेली आहे रिटर्न. दुपारचे बारा वाजले होते आम्हाला घरी यायला. तर आले घरून निघाले जाते म्हणून तुम्हाला तेवढंच व्हिडिओ हे केलेला आहे, क्लिक केलेला आहे. आणि निघाल्याच्या नंतर मी काही रोडनी वगैरे शूट नाही केलेलं. तर रोडनी शूट केलेलं नसल्यामुळे मग मी डायरेक्ट आता घरी आलेली आहे आणि घरी आल्याच्या नंतर मी तुमच्याशी बोलत आहे. तर मी आले आणि आल्याच्या नंतर थोडा आराम वगैरे केला आणि आराम करून आता वाजलेले आहेत साडेपाच वाजलेले आहेत. तर आता साडेपाच वाजलेत तर म्हटलं थोडंसं बोलून. माहीतच आहे की माझी माझी भाची रील स्टार आहे, तर ती तिचे केमध्ये फॉलोवर्स आहेत. तर आता लवकरच तिचे मिलियनमध्ये सुद्धा होतील फॉलोवर. तर मग मी तिच्याशी तीसुद्धा माझ्या चॅनलबद्दल थोडं बोललेली आहे, तिच्यासोबत थोड्या रील्स वगैरे शूट केलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला तिच्यासुद्धा आय डीवर ब बघायला भेटतील, रुचा जंगले म्हणून. आणि माझ्यासुद्धा आय डीला बघायला भेटतील इंस्टाग्रामच्या आणि यूट्यूबलाही मी ते अपलोड करेल, त्या शॉर्ट्स शॉर्ट्स अपलोड करेल. आणि थोडंसं व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेली आहे आपल्या व्हिडिओबद्दल. तर बराच वेळ झालं पोचलेली आहे, तर उठली आणि जस्ट थोडंसं आवरून वगैरे म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलून घ्यावं. तर हे सर्व काही करत असताना तुम्हा सर्वांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे आणि करतच आहात तुम्ही, बऱ्यापैकी सपोर्ट करत आहात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care.